अमेरिकेतील न्यूयॉर्क शहर जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी दुमदुमून गेलं सांगली जिल्ह्यातील कोकरूड तालुका शिराळा येथील डॉक्टर युनुस अत्तार यांच्यासह महाराष्ट्रातील तरुणांनी मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंतीचा उत्सव साजरा केला स्वराज्य एंटरप्राइजेस छत्रपती फाउंडेशन भारतीय वाणिज्य दूतावास आणि अल्बानी ढोल ताशा समूह यांनी संयुक्तपणे शिवजयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील अनेक तरुण उपस्थित होते न्यूयॉर्क येथील स्वराज्य एंटरप्रायझेसचे सीईओ तसेच फाउंडर कोकरूड तालुका शिराळे येथील डॉक्टर युनुस अत्तार तसेच उत्सव प्रमुख स्वप्नील खेडेकर विनोद शिंदे सुरेश गायकवाड तडवळे विजय माणकर यांनी या उत्सवामध्ये उत्स्फूर्तरित्या सहभाग घेतला यावेळी तबला संगीताचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला शिवजयंतीच्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील तीनशे ते साडेतीनशे तरुणांसह सा न्यूयॉर्क न्यूजर्सी कनेक्टिकट पेनासेल्विया आणि मॅसिच्युट्स या सवतालच्या राज्यातून ही शिवभक्त उपस्थित होते